नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडामोड घडेल काहीच सांगता येत नाही. लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्या. या दरम्यान कशाप्रकारे नाट्यमय राजकीय घडामोडी घडल्या हेही सर्वांना पाहिलं आहे. त्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांना आणि सर्वसामान्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहे. राज्यातील प्रत्येक राजकीय पक्षाने त्यासाठी कंबरही कसली आहे. सत्ताधारी महायुती आणि विरोधाती महाविकास आघाडीतील मित्रपक्ष आपली ताकद वाढवण्यासाठी प्र प्रयत्नशील आहेत. याच पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठा राजकीय डाव टाकला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एकनाथ शिंदेच्या शिवसेना आणि आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेची युती होणार आहे. हे दोन्ही पक्ष आगामी महापालिका निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका एकत्रितपणे लढणार आहे. याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकर हे दोन्ही प्रमुख नेते संयुक्त पत्रकार परिषद घेत बुधवारी दुपारी घोषणाही करणार असल्याची माहिती समोर आली आहे. एकूणच आता पुन्हा एकदा शिवशक्ती अन् भीमशक्तीचा प्रयोग पाहायला मिळणार असल्याचे दिसत आहे.